Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
एक झाड लावा, हजारो श्वास वाचवा. Anil Sawant. मंगळवेढ्यातील जवाहरलाल हायस्कूल इथं आज वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्याचा छोटासा प्रयत्न केला. वाढदिवसाच्या दिवशी पर्यावरणासाठी काहीतरी सकारात्मक करावं असा विचार मनात आला आणि या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शाळेच्या विद्यार्थ्यांसमवेत शिक्षक वर्ग, काही मित्रमंडळी, सहकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. झाडं लावणं म्हणजे केवळ एक दिवसाचं कार्य नव्हे, तर ते आपल्या भविष्यासाठी गुंतवणूक आहे. येणाऱ्या पिढ्यांसाठी एक शुद्ध आणि हरित मंगळवेढा तयार व्हावा हीच खरी वाढदिवसाची भेट ठरावी असं वाटते. या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार. आपण सगळे मिळून असेच समाजोपयोगी कार्य करत राहू हीच अपेक्षा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.